अध्यक्ष महोदय, या असणाऱ्या प्रश्नाच्या उत्तराच्या संदर्भात माझी आपल्याकडं सभागृहाची आणि मंत्री महोदयांच्याकडनं अशा पद्धतीची मागणी आहे की एकंदरीत हे बांधकाम कामगार मंडळ जे आहे ते बांधकाम कामगार मंडळाची स्थापना आणि या माध्यमातून जवळजवळ 55 लाख आपल्या असणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे. पण ह्या नोंदणीच्या माध्यमातून ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत आणि त्याचबरोबर घरकुलाची जी अटल घरकुलची जी योजना आहे की त्या योजनेवरती 8 कोटी 67 लाख रुपये ग्रामीणला आणि 8 कोटी 82 लाख रुपये शहराला ही दिलेली आहे. ती योजना जर आपण मोठ्या पद्धतीनं ह्या पुढच्या काळामध्ये जर राबवण्यामध्ये यशस्वी झालो तर खूप मोठ्या पद्धतीनं बांधकाम कामगारांच्या रूपानं सुद्धा आपल्याला घरकुलाच्या माध्यमातून एक आश्वासक अशा पद्धतीचं त्यांचं जे छत्र आहे ते छत्र देण्याची व्यवस्था होईल. आणि त्याचबरोबर राईट टू सर्व्हिस या अनुषंगानं माझी आपल्याला आपल्यामार्फत विनंती आहे की ह्या बांधकाम कामगारांच्या ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये सामाजिक सुरक्षेचे ज्या ज्या अंतर्भूत योजना आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना मिळणारा जो निधी असेल, त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर मिळणारा निधी असेल, त्यांच्या अपघाताचा असणारा खर्च असेल किंवा त्यांच्या असणाऱ्या बांधकाम कामगाराच्या असणाऱ्या मृत्यू झाल्यानंतर त्याच्या विधवा पत्नीला मिळणारं जे सानुग्रह अनुदान असेल, हे एका कालबद्ध अशा पद्धतीनं एक महिन्याच्या आत त्यांच्या अकाउंटवरती वर्ग करण्याच्या संदर्भातलं प्रयोजन आपण करणं गरजेचं आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्ली आणि गुजरात हे दोन्ही राज्यांनी आपल्या बांधकाम कामगारांच्या स्वयंघोषणापत्रावरती त्यांना नोंदणीच्या संदर्भातला तो पुरावा ग्राह्य धरलेला आहे. त्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं सुद्धा तशा पद्धतीचं पाऊल जर टाकलं तर त्या माध्यमातून बांधकाम कामगारांना खूप मोठी मदत होईल. आणि या असणाऱ्या 90 दिवसाचा जो कार्यकाल आहे, ह्या 90 दिवसाच्या कार्यकालाला ग्रामपंचायतीचा अधिकारी अथवा शहरातला असणारा बांधकाम अधिकारी हे त्याला पंजीकृत करतात, त्याच्याऐवजी स्वयंघोषणापत्र आपण मान्य करणार का, हे माझे या निमित्तानं आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे आणि त्याच्या संदर्भातलं साधक बाधक उत्तर त्यांनी द्यावं.
अध्यक्ष.